हातात तलवार घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या युवकाला शहर गुन्हे शोध पथकाने अठरा मार्च रोजी अटक केली. अभय नारायण मोरेवार असे अटकेतील व्यक्तीचे नाव असून तो सुरक्षा रक्षक असल्याचे सांगितले जाते. एक व्यक्ती तलवारीसारखे घातक शस्त्र घेऊन फिरत असल्याची आणि दहशत निर्माण करीत असल्याची गोपनीय माहिती शहर गुन्हे शोध पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे शहर पोलिसांच्या पथकाने आरोपीला ताब्यात घेतले. आरोपीजवळून तलवार जप्त करून त्याला ताब्यात घेण्यात आले. जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. या आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू असून या काळात शांतता आणि सुरक्षेला धोका निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत. गंभीर गुन्हे दाखल असलेल्या आरोपींचा शोधमोहीम सुरू आहे. याच दरम्यान एक व्यक्ती तलवार घेऊन फिरत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्याला तलवारीसह ताब्यात घेतले आहे. आरोपीवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.